एक नवीन अपडेट आहे कोल्हापूरमधून. पिण्याच्या पाण्याची लाईन थेट गटारामधून वाहते आहे. त्यामुळे परिसरात टायफॉईड सारख्या आजारांचे प्रमाण वाढले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे जिल्हा प्रतिनिधी शरद नारकर यांनी. कोल्हापूरमधील जवाहरनगर सुभाषनगर झोपडपट्टीमध्ये राहणारी महिला अंजना जाधव यांना ताप उलटी होत असल्यानं शासकीय रुग्णालय सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. यावेळी या महिलेला टायफॉईड असण्याची शक्यता डॉक्टरांकडून सांगण्यात आले. अशाच प्रकारचे टायफॉईड पेशंट परिसरात असल्याची शक्यता आहे, अशी स्थानिकांमधून चर्चा होते. काही दिवसांपासून ड्रेनेजमधून वाहणारे पाणी थेट गटारांमधून वाहत असतानाच त्या गटाराची लाईन संत रोहिदास हाऊसिंग सोसायटी या मार्गे जात होती. त्याच ठिकाणी गटाराच्या मधोमध सोसायटीला पिण्याच्या पाण्याचे वॉल असल्यानं त्या ड्रेनेजचं पाणी संत रोहिदास हाऊसिंग सोसायटीच्या पिण्याच्या पाण्यामध्ये सहज मिसळत असल्यानं सोसायटीमधल्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो आहे. यावर लवकरात लवकर प्रशासनानं तोडगा काढावा अशी इच्छा नागरिकांमधून व्यक्त होते आहे.